मला रानात वनात जाव वाटते, मला रानात वनात जाव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते. मला रानात वनात जाव वाटते, मला रानात वनात जाव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते. वाळूचा महादेव केला ग, वाळूचा महादेव केला ग, आणि पाण्याने विरघून गेला ग, पाण्याने विरघून गेला ग. मला रानात वनात जाव वाटते, मला रानात वनात जाव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते. बेला फुलाचा महादेव केला ग, बेला फुलाचा महादेव केला ग, आणि उन्हान सोकून गेला ग, उन्हान सोकून गेला ग. मला रानात वनात जाव वाटते, मला रानात वनात जाव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते. सोन्या चांदीचा महादेव केला ग, सोन्या चांदीचा महादेव केला ग, अन चोराने चोरून नेला ग, चोराने चोरून नेला ग. मला रानात वनात जाव वाटते, मला रानात वनात जाव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते. भावभक्तीचा महादेव केला ग, भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला. मला रानात वनात जाव वाटते, मला रानात वनात जाव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते, महादेवाचे दर्शन घ्याव वाटते. पार्वती पते, हर हर महादेव की जय. हर.